शिवनेरीच्या मद्यधुंद चालकाला दारू पिताना प्रवाशांनी बसमध्ये रंगे हात पकडलाय आणि ही घटना संध्याकाळी 6 वाजता घडली आहे. स्वारगेट ते ठाणे जाणाऱ्या शिवनेरी बसवरील चालक हा स्वारगेट इथे असताना दारू पिताना प्रवाशांनी पाहिलं, पण तो काहीतरी वेगळंच पित असावा असा समज करून प्रवासी शांत बसले. दरम्यान स्वारगेट स्थानकाकडून बस ठाण्याच्या दिशेनं निघाली असता पुन्हा चालकानं दारू प्यायला सुरुवात केली आणि त्यावेळी नळस्टॉप परिसरात चालकाला दारू पिताना रंगे हात पकडण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, अतिशय धक्कादायक असा प्रकार समोर आला या शिवनेरी चालकाचा, नेमकं काय घडलेलं आहे?
नक्कीच दीपाली, जसं तुम्ही म्हणलात ते अगदी बरोबर आहे. <clears throat> सगळ्यात पहिले ती जी शिवनेरी जी बस आहे ती स्वारगेटवरनं ठाण्याकडे निघालेली असताना त्याचा जो ड्रायव्हर आहे, बसचा ड्रायव्हर, तो मद्यधुंद अवस्थेत आहे का सगळ्यात पहिले हा प्रश्न पडलेला होता. पण जसं आपण त्या दृश्यांमधनं बघू शकतो त्याच्या हातामध्ये एक स्प्राईटची बॉटल होती, म्हणून लोकांना पटकन लक्षात आलं नाही. त्यांना असं वाटलं की काहीतरी वेगळं तो पीत असावा. पण नंतर जेव्हा गाडी नळस्टॉपपर्यंत गेली, नळस्टॉप पर्यंत यायला किमान 20 मिनिटं लागतात, पण तिकडे त्याला पोहोचायला 1 तास लागला. 5 वाजता ती बस निघाली, 6 वाजता ती नळस्टॉपला पोहोचली. तिकडे पुन्हा एकदा तो जो ड्रायव्हर आहे मद्यप्राशन करताना रंगेहात पकडला गेला तिकडच्या प्रवाशांकडनं आणि त्यानंतर प्रवाशांनी त्याचा व्हिडिओ बनवला आणि त्वरित पोलिसांना तिथे बोलून घेतलं आणि पोलिसांनी तिकडे त्याला ताब्यात घेतलेलं. खरं तर दीपाली, या सगळ्यावरती असा इथे प्रश्न उपस्थित होतो की जे ड्रायव्हर आहेत ते मद्यधुंद अवस्थेत असताना जे तिकडे प्रवासी आहेत, जवळपास 101 किंवा 80च्या आसपास जे प्रवासी असतात त्यांचा जीव त्या ड्रायव्हरच्या हातात असतो, तरी पण देखील एवढा हलगर्जीपणा येतो कुठून आणि ऑन ड्युटी असताना त्यांनी मद्यप्राशन केलंय. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ म्हणजेच MSRTC काय ह्याच्यावरती कारवाई करते आणि त्यासोबतच पोलीस त्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ड्रायव्हरला काय त्याच्यावरती कारवाई करते. दीपाली.
निश्चितच रेवती, अतिशय धक्कादायक असा प्रकार आहे, प्रवाशांचा जीव त्यामुळे धोक्यात होता. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.